Shri Vitthal education and research institute संचलित स्वेरिज लॉ कॉलेजच्या पंढरपूर येथील नवीन बहुउद्देशीय इमारत व विद्युत प्रकाश झोताच्या सुविधेने सुसज्ज भव्य क्रीडांगण उद्घाटन समारंभ आणि मुलींचे नऊ मजली वसतिगृह क्रमांक चारचा पायाभरणी सोहळा रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या शुभ हस्ते स्वेरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, गोपाळपूर, रांजणी या ठिकाणी उद्घाटन समारंभ संपन्न होणार आहे. स्वागतोत्सुक प्राचार्य बी पी रोंगे आणि स्वेरिज परिवार, पंढरपूर. सोनंद येथे जुगार अड्ड्यावर सांगोला पोलिसांची धडक कारवाई, साडेतीन कोटींचा मुद्देमाल जप्त, पन्नासहून अधिकांवर गुन्हा दाखल. सांगोला तालुक्यातील सोनंद येथे उभारलेल्या भल्या मोठ्या जुगार अड्ड्यावर सांगोला पोलिसांनी मध्यरात्री धडक कारवाई केली. सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पार पडली. कारवाई दरम्यान पोलिसांनी अंदाजे पंचवीस लाख रुपयांची रोकड तसेच जवळपास तीन कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. यामध्ये सव्वीस चारचाकी वाहने, इनोव्हा, फॉर्च्युनर, स्विफ्ट डिझायनर आदी आणि तब्बल चाळीस दुचाकी वाहने पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आली आहेत. या जुगार अड्ड्यावर पंढरपूर, सांगोला तसेच सोलापूर जिल्ह्यातील विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींचा सहभाग असल्याची माहिती समोर आली आहे. संपूर्ण कारवाई रात्रभर सुरू राहिली. या प्रकरणी पन्नास जुगारीवर सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
जय हिंद. मी प्रशांत सुरेश डगळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक, पंढरपूर उपविभाग, सोलापूर ग्रामीण. काल एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांच्या माहिती व मार्गदर्शनाप्रमाणे आम्हाला मौजे सोनंद, तालुका सांगोला स्थित हॉटेल मटन भाकरी येथे अवैधरित्या जुगार खेळणे व दारू विक्रीची माहिती उपलब्ध झाली. माहिती मिळताच काल आम्ही चार टीम संघटित केल्या व साध्या पोशाखात व खाजगी वाहनामध्ये आम्ही येथून या हॉटेलकरिता रवाना झालो. तेथे पोहोचताच आम्ही या हॉटेलला कॉर्डन ऑफ केलं, घेराव टाकला आणि छापा टाकला. ह्या कारवाई जी की तब्बल चौदा तासांची झाली आहे, ह्यात एकूण रोख रक्कम साधारणतः सोळा लाख नऊ हजार चारशे ऐंशी रुपये ही आम्हाला जप्त करण्यात आली आहे.
त्याचबरोबर या हॉटेलच्या मागील बाजूस जो की पत्राशेड होता, या ठिकाणी जे हॉल आहे त्या हॉलमध्ये विविध प्रकारच्या टेबल्स व खुर्च्या व कॅसिनो कॉईन्स असेही आम्हाला तिथे दिसून आले. व तेही आम्ही जे की ज्यांची किंमत जवळपास तीन लाख त्रेचाळीस हजार सहाशे रुपये आहे, तेही आम्ही आमच्या ह्या कारवाईत जप्त केलेले आहे. त्याचबरोबर ह्या हॉटेलच्या आवारामध्ये ज्या काही चार चाकी गाड्या होत्या, ज्यांची संख्या एकूण सव्वीस, ज्यांची अंदाजे किंमत जवळपास दोन कोटी नऊ लाख रुपये अशी आहे व त्याचबरोबर एकसष्ट दुचाकी गाड्या ज्यांची किंमत जवळपास एकोणतीस लाख साठ हजार रुपये अशी येते, हेही आम्ही तेथून जप्त केलेत. बहुधा ह्या गाड्यांची ज्या काही गाड्यांची चावी उपलब्ध होत्या त्यांचा जेव्हा शोध घेतला तेव्हा आढळले की ह्या गाड्यांमध्येही काही गाड्यांमध्ये आम्हाला रोख कॅश व हे जे कॅसिनो कॉईन्स ही आम्हाला आढळून आले आहेत. त्यामुळे ह्या गाड्यांचा आणि त्या जुगाराचा संबंध एकत्रित काय आहे हे उघडकीस करण्याचे जे काम आहे हे तपासात पूर्ण पुढे चालू राहील. त्याचबरोबर आम्ही त्या व्यक्तींचे मोबाईल्स, फोन्सही जप्त केले आहेत. त्याचबरोबर या हॉटेलमध्ये स्थित असलेली दारू ज्यांची किंमत जवळपास अकरा हजार सहाशे पंधरा रुपये ही आहे, हीही आम्ही जप्त केलेली आहे. असा एकंदरीत बघता रुपये दोन करोड अडुसष्ट लाख बहात्तर हजार एकशे पंच्याऐंशी रुपयेचा हा मुद्देमाल आम्ही ह्या कारवाई अंतर्गत जप्त करण्यात समर्थ झालो आहे. या कारवाईमध्ये आम्ही पन्नास इसमांना आमच्या ताब्यात घेतले आहे, जे की ह्या पत्राशेडमध्ये जुगाराच्या विविध ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करत होते. त्याचबरोबर हॉटेल ओनर व कसिनो ओनर हे आम्ही आमच्या ताब्यात घेतलं आहे आणि पुढे जी कोणी व्यक्ती ह्या धंद्यामध्ये सम्मिलित होती त्यांची चौकशी व तपास गुन्हा दाखल पोलीस ठाणे सांगोला येथे झाला असून त्याबाबतची कारवाई पुढे प्रगत होणार आहे. असा हा अशी ही जी कारवाई होती एकंदरीत याच्यामध्ये आपल्याला दिसून येते की आपल्या या लोकांमध्ये किंवा नागरिकांमध्ये हा जो जुगार व मद्यपान जे की अवैधरित्या चालू होतं ह्याचा जो सहभाग आहे तो दिसून येतो. मला आपल्यामार्फत सर्व नागरिकांना व सर्व आपल्या ग्रामस्थांना अशी निवेदन करायचे व चेतावणी द्यायची की अशा कुठल्याही इलिगल ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण पडू नये. आपण जर पडशाल तर कठोरातली कठोर कारवाई आपल्यावरती होईल. धन्यवाद. जय हिंद.